नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपलं नवीन वर्ष सुरू होतं आहे आणि त्यानिमित्ताने आपण घरच्या घरीच अशी जिलेबी बनवूया. तर अगदी पारंपरिक पद्धतीने ही जिलेबी बनवलेली आहे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आपण 1 कप हे मैदा घेतलेला आहे. हे तर आपण चाळून घेणार आहोत. अगदी कप दाबून वगैरे असा भरायचा नाही, अगदी हलकासा भरायचा आहे. आणि हे दुसराही कप मी घेतलेला आहे. असं एकूण 2 कप मैदा घेतलेला आहे. आणि इथे मी ताक घेतलेला आहे 0.75 कप. तर हे ताकात आपण हे मैदा भिजवणार आहोत. तुम्हाला जर दही घ्यायचं असेल ताकाऐवजी तरीही चालेल. तर हे बघा, 0.75 कप ताक घेतलेला आहे आणि त्याच भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून परत हे घेतलेलं आहे. म्हणजे परत सर्व मिळून आपलं 1 कप असं ताक झालेलं आहे. तर हे बघा, हाताने पीठ असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे मऊसूद, त्याच्यामध्ये अजिबात गाठी होणार नाहीत. हे बघा, छान पीठ तयार झालेलं आहे. हे बघा, 6 ते 7 तासानंतर छान पीठ भिजलेलं आहे. आता आपण याची जिलेबी करून घेऊ शकतो. तर आता आपण अगोदर पाक बनवून घेणार आहोत. तर 2 कप मैदा घेतलेला आहे आपण आणि 2 कपच साखर घ्यायची आपल्याला. तर आता या 2 कप साखरेमध्ये आपल्याला जेवढं पाणी मावेल तेवढं घालायचं आहे. तर एक अर्धा कप पाणी लागलेलं आहे. हे बघा, छान पाकाला उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक 7 मिनिटात आपला पाक तयार होतो. तर हा आपल्याला पाक असा कडक करून घ्यायचा आहे, म्हणजे जिलेबीला कडकच पाक लागतो, लाडूपेक्षा थोडासा अजून कडक पाक करून घ्यायचा आहे. तर हे बघा, छान पाक तयार झालेला आहे आपल्याला जिलेबीला पाहिजे तसा. हे बघा, आपला पाकही झालेला आहे. आता आपण या पिठामध्ये कलर घालून घेतलेला आहे. तर मी इथे टोमॅटो कलर घेतलेला आहे, अगदी अर्धा चमचा असा कलर घालून घ्यायचा आहे. तर आता ही जिलेबी आपण कॅरी बॅगने करणार आहोत. तुमच्याकडे जर जिलेबी मेकर असेल तर त्यांनीही करू शकता. हे बघा, याच्यामध्ये अर्ध पीठ घेतलेलं आहे मी. तर याला असं जाड रबर असतं ते रबर लावून घ्यायचं. रबर लावल्यामुळे पीठ बाहेर येणार नाही. तर याला आता एका कोपऱ्यामध्ये आपल्याला छोटंसं वेज पाडून घ्यायचं आहे. आता दुसरीकडे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर जिलेबी करताना आपल्याला असा पसरट पॅन पाहिजे. तर एका वेळेस आपण 4 ते 5च वेडे करून घेणार आहोत. आणि जिलेबी तळताना आपल्याला गॅस फास्टच ठेवायचा आहे, म्हणजे जिलेबी नरम पडणार नाही. तर हे बघा, जिलेबी एक साईड तळून झालेली आहे, तर दुसरी साईड आपण तळून घेणार आहोत.
तर हे छान बघा कुरकुरीत अशी जिलेबी तळून तयार झालेली आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत आणि हे काढल्यानंतर लगेच आपण पाकात घालून घेणार आहोत. जिलेबी गरम असतानाच लगेच पाकात घालायची, म्हणजे छान पाक त्याच्यामध्ये मुरला जातो. हे बघा, ही जिलेबी छान पाकात मुरते तोपर्यंत आपण दुसरी बॅच तळून घ्यायचे. अगदी छान घरच्या घरीही आपल्याला जिलेबी तयार करता येते. अगदी आपलं पीठ जर छान भिजलं तर अजिबात जिलेबी बिघडत नाही. लाडूपेक्षाही जिलेबी करायला सोपी आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला करता येते. तर हे बघा, दुसरीही बॅच तळून तयार झालेली आहे. आता ही जिलेबी आपल्याला काढून घ्यायची आणि पहिली जी बॅच आपण तळलेली आहे, पाकात भिजत ठेवलेली आहे, ती आपल्याला अगोदर काढून घ्यायची बाजूला. तर हे बघा, ही छान पाकात भिजलेली आहे. आता ही आपण बाजूला काढून घेणार आहोत. काढून घेतल्यानंतर लगेच दुसरी तळलेली आपण जिलेबी घालून घेणार आहोत. तर हे बघा, याच प्रकारे जिलेबी करून घेतलेली आहे आणि एवढी जिलेबी तयार झालेली आहे 2 कप मैद्यामध्ये. तर अगदी घरच्या घरी आपल्याला ही जिलेबी बनवता येते आणि एकदम छान कुरकुरीत अशी एकदम साध्या सोपी पद्धत आहे. तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अजून तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद.